शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रस्त्यावर वृक्षारोपण करत महापालिका आयुक्त उपाययोजनांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करण्यात आला.
निष्क्रिय महापालिकेचा, भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचा, पळपुट्या नगरसेवकांचा.
निराळे वस्ती ते अरविंद धाम हा डांबरीकरण केलेला रस्ता ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खोदण्यात आला. मात्र गेल्या सहा महिन्यांपासून हा रस्ता दुरुस्त करण्यात आला नाही. त्यामुळं रस्त्यावरील खड्ड्यांमुळं अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रस्त्यावर वृक्षारोपण करत महापालिका आयुक्त उपाययोजनांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालण्यात आला. वारंवार निवेदनं देऊन देखील हा रस्ता दुरुस्त केला जात नाही. आता पालिका आयुक्त आणि उपायुक्तांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक करण्यात आला. या आंदोलनाची दखल न घेतल्यास भविष्यात महापालिका आयुक्त, उपायुक्त आणि संबंधित रस्ते विभागाच्या अधिकाऱ्यांना शिवसेना स्टाईलनं जोड्यानं चोप देण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देण्यात आला. याबाबत अधिक माहिती पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण आणि शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी दिली.
निराळे वस्ती अरविंद धामला जाणारा रस्ता गेले सहा महिने झाला सगळे ख खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे अनेक लोकांचे प्राण गेलेले आहेत, अनेक लोकांचे हातपाय मोडलेले आहेत. पण आज शिवसेनेच्या वतीनं माझे सहकारी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, गोविंद कांबळे, बाळासाहेब गायकवाड, सर्व या भागातील पदाधिकारी, महिला आघाडीच्या वतीनं आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं आहे आणि इथं खड्ड्यामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे आणि आयुक्त उपायुक्तांना दुधाचा अभिषेक घातलेला आहे. दुधाचा अभिषेक यासाठी घातलेला आहे, तुम्हाला आम्ही इशारा देतोय, भविष्यामध्ये हा रस्ता नाही केला तर तुम्हाला चप्पलचा प्रसाद देण्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ठरवलेला आहे. कलेक्टरला बी निवेदन दिलेलं आहे, महापालिका दिलेलं आहे. त्या भागामध्ये दोन उपायुक्त राहतात, मॉर्निंग वॉकला जातात, परंतु त्यांनी डोळे झाक करून या भागामध्ये काम करत नाही. जे भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या पाठीशी राहण्याचं काम या महापालिका करते आहे. त्यामुळे आम्ही या पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध करतो.
त्याआधी ड्रेनेजचं काम करणं गरजेचं होतं, परंतु रस्ता केला नंतर खोदला आणि इथल्या जी राहते इथं स्थानिक नागरिक आहेत आणि या रस्त्याचा वापर करणारे इतर पोलीस वसाहत असू दे किंवा इतर सर्वसामान्य असू दे, त्यांना या रस्त्यामुळे प्रचंड त्रास होत आहे आणि या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा दाट संशय नाही तर खात्रीच आहे आम्हाला. आणि या ठिकाणच्या नागरिकांचे हाल जर महापालिकेने दूर केले नाही तर शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन जे आम्हाला करायचं आहे, आता आमच्या उपजिल्हा प्रमुख प्रताप भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही जोड्याचा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही.